तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Sachin Thengane आणि स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपले मित्रमंडळी सगळे गेले आहे वावरात, एकटे एकटं त्रास येत आहे. ग्राउंडकडे यावं तर ग्राउंडकडे आलो, पाहतो तर ग्राउंडकडे कोणीच नाही दिसत, लहान पोट्टेसुद्धा नाही दिसत आज. सगळे गेलं कामा कामो कामी गेले सगळे. चत्याले फोन मारला, चते म्हणते फवारणीला गेलो. अण्णाले फोन मारला तर अण्णा म्हणते मी चाललो आहो घुगुसले. आणि एकटं एकटं गमत नाही माणसाले. काल गेलो मस्त शिवारात तर मजा आली. पाणी आलं त्यामुळं आज कोणी दिसत नाही ग्राउंडवर, एकटं मजा नाही येत मित्रांनो. त्रास येते. थोडी कटिंग केली, घरचे म्हणे केस कापले का नाही कापले म्हणे. <laughs> विषय असा चालू आहे. ग्राउंडवर आलो तर पूर्ण ग्राउंड पण सुन सुन दिसत आहे, वळात पण कोणी बसून नाही. मित्राशिवाय मजा नाही येत भाऊ, काही म्हण. मित्र आहेत कसे चोल्लरपणा करत राहते, मजा नाही तसं एकटं एकटं. खूप त्रास येते. काय करावं काय नाही समजत नाही. एकटं पूर्ण त्रास गेला. आता झोपून उठलो, घरच्या दिल्याशिवाय टाईम लावून झोपून टाकली. झोपून उठून इकडं आलो तिथे कोणी दिसत नाही. आता गेला मित्राला पण पण्याले जब्बाले आपल्या, त्याला म्हणलं चला वर जाऊ, काहीतरी फिरून येऊ, खाऊन येऊ. घरी त्रास येतात. तो म्हणते भाऊवाला म्हणते मी गेलो चंद्रपूरले फिरायला. चाल काय चालू आहे जीवनात, विचार येत आहे. काम होते ते कामही बंद झालं भाऊ. आता काय करावं, घरी रिकाम चोट त्रास येत आहे. त्या वावरात जावं, उद्या फवारणी मारून टाकावं. का करते धुऱ्यानं फवारणी मारायची आहे म्हणे, आई मारून द्यावं. हे आपलं काही नाही, इथं ह्या जवळपास आहे नदी आहे तिकडं, येथून दिसत असेल तर दाखवतो तुम्हाला. बस त्या चिचा दिसते ना भाऊ, ते चिचा आणि तिकडं ढग, तिकडं तिकडं आपलं वावर आहे, तिथंच मारून द्यायचं. जास्त दूर नाही, नदीतून पाणी नाही असं. म्हणजे आता चते आलं, थोडं गमती आहे, राहिलं तर चुल्लर करते कसं. चते पाहताय कालचे हायलाईट्स. त्याच्या किती रन झाले रे?
तीनशे काहीतरी झाले.
याले भाऊ अजूनही टेस्ट नाही समजत कशी राहते तर, फक्त पाहायचं काम करते.
पहिलं वर्ष आहे.
चंदू चॅम्पियन, चंदू नाही चॅम्पियन आहे म्हणा बाई, है ना रे?
हम्म चॅम्पियन.
यशस्वी जयस्वाल ना? मला नाही.
पंप काल हाताने ब्लास्ट झाला आहे सध्या.
ब्लास्ट बॅटरी फोडली ना, मला विचारते आहे का रे पंप, म्हणते माझ्या पंपाची चार्जिंगच नाही.
इंजिनियर बनायला गेलो पण काही जमलं नाही.
बढिया जायचं घराकडं, घरी जायचं, आंघोळ करायचं, मस्त जेवायचं आणि झोपायचं.
बाडस टटमध्ये झोपावं असं लागत.
दिवसभर तेच काम करायचं.
हे आमचा मरस कोल्हे.
तो सिस्टमच बहुत बेकार चालू आहे ना.
तुम्ही फवारणी जात का?
मला फवारणीला जायचं होतं तर माझ्या पंपामध्ये आहे चार्जिंग, मला इथंच मारायची होती खारी धुऱ्यावर. असं सिस्टम चालू आहे आमचं.
मला आता बॅटरी टाकायला जावं लागते वर.
वरयाला जायचंच म्हणतोय ना. आला इथं तर विशेष बनला भाऊ. घरी गेलो मस्त आंघोळ करतो, जेवतो आणि झोपतो म्हणलं. तर घरी गेल्यावर बाबा म्हणते चार्जिंग झाला म्हणते पंप. हा गणू घाटे ट्रेडर दिसला का रे? हो.
घरी गेलो ना मस्त जेवतो म्हणलं तर विशेष बनला. पंप चार्जिंग झाला म्हणते, त्या पंप फवारणी मारून दे म्हणते. बढिया फवारणी मारायची, मस्त नदीतून पाणी भरायचं, मस्त चुट्टी बिट्टी पाणी पाव दिसली का चुट्टी, असं सिस्टम आहे. ते आपली नद इथून न्यायचं बा आपल्याला पाणी एवढ्या दुरून विसरणार आहे पाणी नेऊन. पाणी तर खूप चांगलं दिसतं रे इथं, विषय म्हणून तुम्हाला वाटते मजाक मित्रांनो. एवढा मोठा पंप पाठीवर भरला, उचलाली पुरी गांड फाटली. एवढा मोठा पंप घेऊन तेवढ्या दूर जायचं, दम आहे बायाला. दोन पंपच मारायचे आहे ना की धुऱ्यावरच मारायचे आहे. पण येथून ते तरी न्या ना मारा, पुरी शिकवते. उपकात गेलं काम ना धाम. शेतकरी बहुत बेकार काम आहे. दोन पंपातच पुरी गांड फाटणार. हा पंप भरला. मला वातावरण दाखवू का आमच्या गल्ला दाखवतो बा नदी विधी. मस्त गेलतो खुशीनं, घरी जातो म्हणलं, आंघोळ करतो, जेवतो, मस्त मोबाईल पाहतो, थोडासा झोपतो म्हणलं. अरे घरी गेल्यावर बाबा म्हणते फवारणीचा पंप चार्जिंग झाला. मनातल्या मनात म्हणलं लागले लागले माणसाचे म्हणलं आता खरंच लागले कोणी आहे नाही सोबत, आई जाऊन बाबा साधो मी काय पण तरी पुरीच्या चक्करपासून दूर राह. दम काऊन नाही का एवढा समजत नाही. मैदान दाखवू का तिथं मग तिथून व्हिडिओ घेतला. हा आपल्या चिचा चालू येतं जायचं इकडं. आता आपण आलो आपल्या वावरापाशी. दाखवतो तुम्हाला वावर. दोन धडा मारायचे आहे. हे आहे आपलं वावर. हे चार धुरे, वरच्या वावरातले चार धुरे, आठ धुरे मारायचे आहे. दोन अडीच पंप लागते. दोन अडीच पंपासाठी जीव झाला. झालं आता आपल्याला चालू करायचं आहे फवारणी मारणं. भाऊ चप्पल घालून आलो, गडते आहे का गाड्या बाई दिसत आहे. अरे बाप्पा का बोलू तुम्हाला समोरचं पाहत राहा तुम्ही व्हिडिओमध्ये कसं का होते ना का नाही तर तुम्हाला वाटते मजा. शिवारात कोणी दिसत नाही. वातावरण कसं का शांत शांत दिसत आहे. साप गीप नको दिसू रे, ते दिसला गांड फाटते माणसाची पहिलीच. बाप्पाच्या दूर ठेव, बाकी काही असो. अरे बाप्पा का कडत आहे ना भाऊ, येतं चप्पल काढून घ्या हो का का विषय बनताय. बस आता आपण लागलो फवारा माराले. हा मेला पाहिजे भाऊ एवढा कचरा नाही मेला तर घरचे खुंटे मले. फवारणी मारली का मजाक केली म्हणे.
साहेब भाऊ सिस्टम सांगा तर व्हिडिओच्या चक्करमध्ये फवारणी नाही व्हायची, घरचे घ्यायचे पिशार मया. तर एक दुरा झाला, दुसरा दुरा मारणं चालू आहे भाऊ. हा पंप जड वाटतंय पाठीवर, का करते इलाज नाही आपल्याकडं, मारा लागते. शेतकरी मुलगा आणल्यावर पाटाड धुकलं एक साईडचं, आता धुरा राहिला बाकी. एक आवड होऊन जाते कंप्लीट भाऊ बढियामध्ये. थोडं पाटाडे भाई दुखत आहे तर असं तर असं येत आहे. मला मॅचच्या नोटिफिकेशन येते, का फायदा आता मॅच पाहून? आपला रोहित शर्माच खेळत नाही भाऊ टेस्ट, तर का पाहावं मॅच? त्याच्या पुढं आपण त्याच्यामुळं आपण क्रिकेट पाहतो, त्यांनाच रिटायरमेंट घेऊन घेतलं. असं वातावरण आहे इकडं, कोणी दिसत नाही शिवारात आसपास, सगळं काय दिसो ना, फक्त साप नको दिसो ना. आईचा घोडा. इथून आपला गाव दिसतो बा पूर्ण वावरातून दाखवतो. काय आपला घर, आपलं घर जास्त दूर नाही, तिथंच आपलं घर आहे, जवळच आपलं वावर आहे. हा लग्न विग्न झाल्यावर पोरगीला जास्त तकलीफ नाही, जास्त दूर या नाही लागत वावरात. तर पाटाडे तुटून गेलं पूर्ण दाखवत होतो, पण एकटा आलो फवारणीला, कोणी मित्र भेटला नाही सोबत आलो असतो मस्त मागून त्याला व्हिडिओ काढ म्हणलं असतं, एक नंबर दिसतो तो. तर सालं इथं दोन दिवस झाले टिपलेले, अजून कायच्या काय दिसत नाही, पाणीच नाही. तर आमच्याकडे मोठ्या मुश्किलीने पाणी येते. चप्पल काढून ठेवली असं दुनियाभराचं गडे जड जड वाटत आहे. घाम नाही निघला कारण की ऊन नाही, शिरण शिरण आहे म्हणून काही वाटत नाही बढिया. तर हा एक धुरा मारतो, मग भेटू नंतरच्या वावरात, तोपर्यंत थांबा. आत्ता संपला एक पंप भाऊ, आत्ता पुन्हा जायचं तेवढ्या दूर नदीत, पुन्हा एक पंप भरून आणायचा. हो का दिलं हा तर पुन्हा जायचं आपल्या नदीत, मस्त आणायचा एक पंप भरून. काका भेटला म्हणतात, काका म्हणे थोडं इकडे मारून देजो म्हणे, तिकडे मारून द्यायचं. पुन्हा आता एक दीड पंप मारायचा बढियामध्ये, घरी जायचं भाऊ. शे काटे रुतता मायच्या भोसड्यात लाकडं साले काटे भोका दिलं काम नाही. लोक म्हणते चिरकी काऊन बोलते म्हणते व्हिडिओमध्ये, का गरम भोग बोलायला लागते, का होय काटे होय का होय, दिमाग खराब होऊन गेला काटे बाई. म्हणजे पुन्हा एक पंप आणायचा तेवढं दूर भरून, एक बाल्टी आणायची, बस विषय ओके. हे आपले बघ वावरातून पाणी भरायला ते हे भेटलं बंडले इथं रस्त्यात. का म्हणे हे गाडी बनवली मस्त यानं. का नेलं रे या गाडीवर?
आपण तुरी नेलते.
आपण तुरी नेल त्याकडे विकायला नेल त्या का?
आई वावरात.
भेटलं आपल्या रस्त्यात काटे बहुत जोरात रुतले चाले. वातावरण बनता पाण्याचं, फवारणी होऊ द्यायला पाहिजे. हो मंडळ आपली
आ
फवार फवारणी होईन का नाही?
आठ दोन पंपेची असं.
दोन पंप राहत होक्कात गेलं काम नाही जाम फवारणी झालं, मारायला काही वाटत नाही, पण नदीपासून येतपर्यंत आणता हे पारलो भोक्का दिलं दम आला.
हा हात तसा वरत नाही जाता व्हिडिओ बनवण्यासाठी, एवढा हात दुखत आहे. हा तर एक आवड मारायचा आहे, एक आवडाचा थोडा थोडासा धुरा बाकी राहिला भाऊ. पुरा पिसारलो भोकात. पाणी द्या का का पाणी नको येऊ म्हणा एखादी तास तरी फवारणी होऊन जाते आपली बढियामध्ये. असं वातावरण आहे, हात वर तर नाही चालला. व्हिडिओ बनवत होतो एवढा हात दुखत आहे. चार पाचशे मीटर असून नदीपासून ते येतवरी पंप उचलून आणत आहो. मारायला काय वाटत नाही, आपण उचलून आणायला त्रास येत आहे. हे वावर मारायचा हा एक धुरा, तो दुसरा, हा तिसरा, हा चौथा. तिकडल्या वावरातलं झालं इकडून पंखे आता मस्त पहिले. या मित्रांनो आपली फवारणी तर बढिया घरी जायचं, तर आंघोळ बिंघोळ करून जेवायचं. आजचा ब्लॉग इथंच संपू. थोडा सपोर्ट करा साले मित्र एवढे आहे, एवढ्या मित्रांनी जर सपोर्ट केला ना तर आपलं चॅनल लवकर मॉनिटायझर होते भाऊ. पण सपोर्ट नाही करत साले मित्र, काही हरकत नाही. आपल्याला कोणाशी नाराजगी नाही, काही नाही. जे सपोर्ट करते त्याचा खूप खूप धन्यवाद, जे नाही करत त्याचा पण धन्यवाद. तर भेटूया आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. आजच्यासाठी बस एवढंच.